महायुतीतला पालकमंत्रीपदाचा वाद चव्हाट्यावर, विरोध आणि वादानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती, पुढील निर्णयाकडे लक्ष. नागपुरात लवकरच ई बसची फॅक्टरी, केंद्रीय मंत्री गडकरींची माहिती. सीआयडी कोठडीतील वाल्मिक कराडची जामिनासाठी धावाधाव, केस कोर्टात, कराडच्या जामिनावर सुनावणी. चिखलीतील सामूहिक आत्महत्येचं प्रकरण, मुलाचा मृत्यू, बापावर गुन्हा दाखल. गोव्यात पॅराग्लायडिंग वेळी मोठी दुर्घटना, पॅराग्लायडरचा दोर तुटल्यानं दोघांचा मृत्यू, अवैधरित्या काम करणाऱ्या पॅराग्लायडिंग कंपनीचा हलगर्जीपणा. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेचाळीसाव्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार. शपथविधीच्या भव्य कार्यक्रमाला जगभरातील दिग्गज उपस्थित राहणार.